ऊस हे भारतीय शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाचं पीक आहे. ऊसाच्या पिकाचं जास्तीत जास्त उत्पादन घेण्याकरता तण ही मोठी समस्या बनते. तणांमुळे पिकाचं उत्पादन पंचवीस ते पन्नास टक्के कमी होऊ शकतं. परिणामी आपल्या शेतकऱ्यांना तणांमुळे पराभवाला सामोरं जावं लागत आहे. शेतकऱ्यांच्या या समस्येवर मात करण्यासाठी स्वाल भारतात प्रथमच ऊस पिकाच्या तणांच्या विरोधात क्रांतिकारी एकच प्रभावी उपाय घेऊन आला आहे, त्रिशुक. त्रिशुक पिकासाठी सुरक्षित आहे. त्याची तिहेरी शक्ती तणांवर करते एकच प्रभावी उपाय आणि दीर्घकाळासाठी ठेवते प्रभावी नियंत्रण. स्वालचे त्रिशुक विजयाची हमी आहे. त्रिशुक हे तण वाढल्यानंतर वापरले जाणारे आंतरप्रवाही तणनाशक आहे. हे तणांच्या मुख्य प्रक्रिया थांबवतं. प्रकाश संश्लेषण, वाढ, प्रथिन संश्लेषण. त्रिशुकचा वापर तणांच्या तीन ते पाच पानांच्या अवस्थेत ठराविक मात्रेत एक पूर्णांक दोन किलो प्रति एकर दोनशे लिटर पाण्यात मिसळून करावा. त्रिशुकची पहिली फवारणी ऊस लागवडीनंतर तीस ते पन्नास दिवसांनी करू शकतो आणि दुसरी फवारणी ऊसाच्या लागवडीनंतर साठ ते नव्वद दिवसांनी करता येते. लक्षात ठेवा, फवारणी ही तणांच्या पानांवर आणि जमिनीच्या पृष्ठभागावर पूर्ण व्याप्तीसह केली पाहिजे. वैशिष्ट्ये: एकच प्रभावी उपाय हे त्याच्या वर्गातील सर्वोत्तम तणनियंत्रक आहे, कारण ते लांब पानांचे, रुंद पानांचे आणि मोथा या सर्व प्रकारच्या तणांचे एकवेळ वापरल्यास नियंत्रण करते. दीर्घकाळ परिणामकारक. वाढलेल्या तणांवर नियंत्रण ठेवण्यासोबतच तणांची उगवणही कमी करते. इतर तणनाशकांच्या तुलनेत हे दीर्घकाळासाठी प्रतिबंध घालण्याचं काम करते. पिकासाठी सुरक्षित. त्रिशुक ऊस पिकासाठी पूर्णपणे सुरक्षित आहे. म्हणूनच याला म्हणतात तिहेरी प्रभावी तणनाशक. सुवालचं त्रिशुक विजयाची हमी आहे.